संक्रांतीची ओटी. मीनू आणि चिनूच्या वयामध्ये अंतर होते तीनेक वर्षाचं. पण त्या दोघी भांडायच्या मात्र अगदी बरोबरीने. त्यात कुणी लहान कुणी मोठी नव्हतीच. मी लहान आहे म्हणून माझ्यावर ती ताईगिरी करते असं चिनूला वाटायचं, तर ती लहान आहे म्हणून मीच का नेहमी पडतं घ्यायचं असं मीनूचं म्हणणं असायचं. त्यामुळे त्यांची भांडणे ही रोजचीच. संक्रांतीच्या दिवसात तर त्यांची ही भांडणे जरा जास्तच वाढायची. खरं तर संक्रांतीचे दिवस म्हणजे नुसती मज्जा असायची. दुपारी पटापट अभ्यास आटपला की संध्याकाळी आईबरोबर हळदीकुंकवाला खूप ठिकाणी जायचं असायचं. भरपूर तिळगूळ खायला मिळायचं. मग मैत्रिणी भेटायच्या. ह्या मैत्रिणी रोजच्याच असल्या तरी आयाबरोबर असल्या की त्या जरा वेगळ्याच वाटायच्या. बायकांच्या गप्पा ऐकायलाही मज्जाच यायची. आईबरोबर तर दोघींनाही जायचं असायचं. हळदीकुंकवाचं पण त्यांच्या भांडणाचं मुख्य कारण असायचं.